मॅडम, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
माझे 2017 डिसेंबर रोजी ब्रेन ट्युमरचे ऑपरेशन झाले. त्यानंतर मी 3 महिने पूर्ण बेडवर होते.
हं,
मला शोल्डरचा जास्त त्रास झाला, झोपल्यामुळे जास्त. शोल्डरनंतर माझे मानेच्या पेन वाढल्या.
हं,
नंतर माझे हात दुखायला लागले आणि मला काम करताना इथं खांद्यांना रग लागायची, मानेला त्रास व्हायचा.
हं, हं.
मला खाली बघता येत नव्हतं पोळ्या लाटायला, स्वयंपाक करताना.
ओके. हं.
आजार काय हेच मला कळत नव्हतं मूळ म्हणजे. म्हणजे आजार कोणता हे मला तुमच्यामुळं कळालं.
Okay. Okay, thank you.
आणि तुम्ही आत्ता जे मशीन लावलं त्या मशीनमुळे माझं पूर्ण हाडांचे जॉईंट आहेत, म्हणजे ज्या माझ्या गाद्या दबलेल्या होत्या मणक्याच्यामध्ये, ते त्यांना मला खूप रिलीफ वाटलं.
हां. हं. हां, हां, हां.
आणि माझी मान अशी आणि अशी वळायला लागली. असं मला इकडं रस्ता क्रॉस करताना गाडी मला बघता येत नव्हतं मागे. मग आता माझी मान अशी वळती,
हो. ओके.
म्हणजे अशी वळत नव्हती.
मॅडम, तुम्हाला इथे येऊन किती दिवस झाले?
आज माझा दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस आहे, परंतु जो बदल झाला तो आतून झाला आहे.
ओके.
म्हणजे असं नाही का मी तुमची स्तुती करते, असं नाही, आतून माझं अंतर्मन बोलते.
Okay, thank you, thank you.
हां, Welcome.
इतर लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता इतर लोकांना सांगू इच्छिते की तुम्ही पण यायला पाहिजे अलका शिंदे मॅडमकडं. त्यांनी डिप्लोमा केलेला आहे आणि त्यामध्ये पूर्ण हाडांचे पॉईंट, आपल्या बॉडीचे प्रेशर पॉईंट, आपल्या शिरा, Physiotherapy च्या माध्यमातून त्यांचा अभ्यास झालेला आहे. तर त्या माध्यमातून आपण पूर्ण आपल्या बॉडीचं जे वेदना आहेत त्या कमी करू शकतो. आणि आपल्या जीवनामध्ये आपण काही नोकरी करतोय, मग ते नोकरी करताना आपलं लक्ष लागत नाही, पूर्ण वेदनांकडेच लक्ष असतं आपलं आणि काही सुचत नाही.
हं, हं.
पूर्ण आपला फोकस आपण आजारावर घालतो, चिडचिड होते आपली. मग आपण घरामध्ये कोणाशी व्यवस्थित बोलत नाही, आपण जास्त काम करू शकत नाही, आपण पूर्ण निगेटिव्ह होतो.
ओके. हं. हं, हं.
असं वाटतं आत्महत्या करावी की काय, असे पण विचार लोकांच्या मनात येतात.
ओ.
कारण आजाराला पूर्ण माणूस जेव्हा वैतागतो ना, तेव्हा त्या माणसाला वाटतं की आपण संपवलं पाहिजे आपलं जीवन, नकोच आहे.
हां, हां, हां. हां, बरोबर. बरोबर, बरोबर.
तर मला आता असं वाटायला लागलं की मी यापूर्वी जर तुम्हाला भेटले असते तर नक्कीच माझे हे वर्ष वाया गेले नसते, 5 वर्ष.
Okay, thank you. आणि खरंच येत राहा. अजून 8 दिवस तुम्हाला ट्रीटमेंटची गरज आहे.
हां हां.
8 दिवसानंतर एकदम तुम्हाला रिलीफ वाटेल. Thank you madam, thank you, thank you so much.
Welcome, welcome.